हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? हम्म. तर सांगायचं असं तात्पर्य आहे की व्हिडिओ काढण्याचा उद्देश माझा की बाबा आता शेजारी पाजारचे लोक सांग म्हणते ती आमची पिऊ आता शाळेत जात नाही, शाळेत जात नाही तर आता चांगले बरेच दिवस झाले, दोन महिने झाले शाळा बुडली आमच्या पिऊची. झोका देण्यामुळे मी ठेवून घेतली तिला, काम म्हणजे करून देत नाही आमची पोरगी, उठते सारखी सारखी रडते, त्यामुळे झोका देते ती मग अधूनमधून. मग माझं काम उरकतं तरी माझं साडेबारा बारा वाजतात माझ्या कामाला. मग म्हणते तिच्यामुळे शाळेचं नुकसान झालं, तुम्ही तिला कशाला ठेवून घेता, तिला पण शाळेत पाठवा. मग काय काय जण कशा म्हणतात, मग शेजारी कोण असला मग आता दोघी तिघी बाया असल्या ना, मग काय म्हणते जी जवळ राहते ना आपल्या, लांब राहणारी बाई जवळ राहणाऱ्या बाई काय म्हणते, ह्या देत जाईल ते जातेले झोका अधूनमधून, ह्यांना बसवायचं तुम्ही सोडून यायचं शाळेला ना आणायचं शाळेला, आणि असं म्हणतात बरं का. मग आज म्हटलं मला अंगणवाडीत जायचे, फॉर्म भरायचा होता, मातृवंदनाचा फॉर्म द्यायचा होता, देऊन यायचा होता अंगणवाडी शाळेत, रोडच्या पलीकडे पाच मिनिटाचा रस्ता आहे. तर म्हटलं पिऊ हाय झोका द्यायला, फक्त मला फोन करावं म्हणलं रडायला लागल्यावर. तर काय म्हटलं, नाही नाही आमच्या घरी पाहुणे येणार आहेत, आम्हाला तेवढा टाईम नाही, तुमच्या तुम्ही लेकराला घेऊन जावा असं म्हणतात. मग हीच का माणूस की बघा बरं. आणि तिथं बायांसमोर म्हणतात हां मी करत जाईल ना तुमचं काम, लेकराला झोका देत जाईल ना, तुम्ही जाऊन या. कधी मी सोडवायला जायची शाळेत, फॉर्म दिवस तर नुसतं त्यांना फोन करायला सुद्धा टाईम नाही. असे लोक आहेत हो काय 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 कोणास ठाऊक बाबा, काय मी म्हणजे पाप केले ह्या वेळेस, मला कोणीच म्हणजे मदत केली नाही. पहिल्यापासून सांगते, दवाखान्यात गेले तिथे ॲडमिट करून घेतले नाही, धाराशिवला जावं म्हणले. नंतर डिलिव्हरी झाले तर बहिणीनं मला मदत केली नाही. नंतर मग आता हिच्या शाळेच्या टायमिंगला कोणीच म्हणजे बायांनी कोणीच नाही मदत केली. बाबा शाळेत पाठवायचं म्हणजे हा मी देत जाईल झोका असं म्हणत नाही ती. म्हणतात ना तेवढ्या पुरतं कोणी समोर असलं की हा मी करत जाईल, करत नाही. आणि पाच मिनिटात तर मी कागद ती देऊन पण आले. म्हणजे लोक फोन सुद्धा करू शकत नाही तितकी, म्हणजे म्हणायचे कडू जार आहेत लोक, फोन सुद्धा करू शकत नाही बाबा बाळ रडायला लागले, त्यांना झोका तर द्या म्हटलंच नव्हतं, पिऊ तर हाय म्हटलं. असे लोक आहेत जगातले. आणि मध्ये पण मी प्रेग्नेंट होते त्यावेळेस पण असंच मग बाया बाया मी त्यावेळेस गप्पा मारत बसायची ना, गप्पा मारत बसले की मग मग बाया बाया म्हणायचे, मग मला आई नसल्यामुळे म्हणायचे, आई कोणी नसल्यामुळे तुम्हाला काही खाऊ वाटत असेल तर मला सांगा, मी बनवून देत, बनवलेलं असतं आमच्याकडे, मी देत जाईल किंवा बनवून देत जाईल असं म्हणायच्या. तर मग मी एक दिवशी काय केलं, मग आमच्या घरी मग तिचे पप्पा आले, मग भाजी कमी पडली होती, भाजी मागायला गेले, तर मग म्हटलं थोडी भाजी द्यावं, भाजी कमी पडली म्हणलं आता कधी करावं भाजी. नाही नाही आमच्या घरी पाहुणे येणार आहेत आता, आम्हाला भाजी पुरत नाही असं म्हणतात.
आणि लोकात बसलं की चार चौघीत बसलं ना की म्हणते हां मागत जावा मी देत जाईल म्हणते. त्याच्यानंतर मी तिला काय मग नंतर मागितलंच नाही. भले माझी मुलगी ना दहा अकरा बारा एक वाजे उपाशी जरी राहिली ना तरी मग मी मागत नसते त्यांना. मग असंच काहीतरी थोडंफार बाहेरून आणत असते खायला, भात बीत करून घालत असते. उशीर होतोय स्वयंपाकाला लेकरामुळं म्हणून. आणि हिचे पप्पा तर रोज उपाशीच जातात सकाळी सातला साडेसातला कामावर. अशी परिस्थिती आहे. आणि नंतर त्याला काहीतरी आणखीन काहीतरी झालं हो, असंच काहीतरी करायचं म्हणलं ना आपण कधी बसायला जरी गेलो ना त्या बाया म्हणजे नाही नाही म्हणते ती, मला टाईम नाही म्हणते ती. हां फॉर्मचं फॉर्म भरायला जायचं आजचा, सॉरी माझा विषयांतर होत होऊन जाते. म्हणजे चार चार तास बायका गप्पा मारतात, आपल्याला फक्त दोन मिनिटं फोन करायला त्यांना टाईम नसते.
आणि हे ना एक दिवशी तेव्हा पोटात बाळ होतं ना, तेव्हा मम्मीने चहा प्यायला दिली त्याला.
हं, हं, हं,
तेव्हा कप चहा प्यायला पिल्याला दिलेला, परत त्यांनी पण दिलं नाही आम्हाला खायला.
हं.
पहिले देत होते, आता देत नाही.
<laughs> लेकराची आशा असते, जाऊ दे खायच्या प्यायची माझी काय आशा नाही, बिलकुल नाही आशा, मला काही कमी नाही. नाही परत नंतर माझी डिलिव्हरी झाल्यानंतर काय म्हटले जी जवळ असेल ती लांबची बाई असते ना, जवळ आपली राहते ना त्या बाईला काय सांगते, हां हे तर कोणाला तरी म्हणायचं जर तुमचं दुखत हे असलं दुपारच्याला एखादी भाकर टाकून द्या किंवा भात टाकून द्या असं म्हणायचं, असं सांगते ना एकामेकीला. मग मी होय होय म्हणत असते, जाऊन देत असते. आपण सांगायला गेलो ना, हां मला काम आहे बाई, मला भरपूर काम असते, तुम्हाला काही काम नाही, तुम्ही झोपा काढता असं तोंडापुढेच म्हणते पण जाते. आणि चार चार तास ना गप्पा मारायला बसते बाया इथं समोर रोडला. आणि नंतर मग स्वतःचं कामही दहालाच उरकून इथून पाठीमागे येते लांबच्या बायांच्या घरात, जी सांगते ती जवळच्याला त्या बाया सांगत असते ती, मग तिच्या इकडे गप्पा मारायला जाते ती. अशी परिस्थिती आहे. चार चार तास गप्पा मारते बाया, पण कधी ना दुखायला लागलं बाबा म्हणून कधी चहा बनवून देत नाही त्या असल्या बाया त्या. जवळचे बी तसलेच, लांबचे बी तसलेच. मी तर म्हणते काय माझं मी पाप केलं काय माहिती की माझ ह्या टायमाला मला कोणीच नाही मदत केली, कोणीच नाही. दवाखान्यात त्या सिस्टरने नाही, बहिणीने नाही, आई नव्हती पहिल्यांदाच, म्हणजे आई आई म्हणली होती माझी बोलव, पण तिला सध्या दवाखाना चालू आहे त्याच्यामुळे बोलव नाही. तिने नाही, सासूने नाही, सासूने तर करावं लागत होतं.
कुणीच नाही, कुणीच नाही बोलव मग.
ते अगं सुन बाई ग, अगं सुन बाई, मीच तुझी आई ग, मीच तुझी आई. इतकं सुंदर गाणं आहे त्या फॉरेनच्या पाटली पिक्चरमध्ये. आम्ही दोघी बहिणी बहिणी बघत बसलो होतो एक दिवशी पिक्चर, अक्षरशः आम्हाला रडू आलं की बाबा सासू आई का बनवू शकत नाही खरं, सून तरी बनते सासूच्या टायमाला एखाद्या वेळेस तरी मुलगी होऊन म्हणून बाबा जाऊ दे बाबा दुखते म्हणून, पण सासू कधीच आई बनवू शकत नाही.
कधीच नाही बनू शकत. अरे टायमिंगला वेळेला काळ वेळ काळाला तरी नाही बनू शकत. कसं काय एवढी म्हणजे जीव त्यांना राहत असेल बाबा. आम्ही तर किती आमचे हॅलो नको, आम्ही किती हिचे पप्पा आम्ही तिघी जणी चार जीव होते. चार जीवांना सोडून आमची सासू सासऱ्याला भाकरी घालत बसली. आणि आमचे चार जीव, चार जीवाचा विचार करते का सासऱ्याचा विचार करते? सासऱ्याला दुसरी सून होतीच ना भाकरी करायला तर, आणि ते किती खाते, ती एकच भाकर खाते ती. हिला आंघोळ घालायला आमच्या बारक्या पुरीला, परत मी होती जेवायला, ही होती. असं करावं असं वाटत नाही हो. सासू कधीच आई बनू शकत नाही. असं गाणं मी छान म्हटले आता. अग सुन बाई ग, अग सुन बाई, मीच तुझी आई ग, मीच तुझी आई.
मी तर तुझी.
आई तर बनू शकत नाही ग बाई. जाऊ द्या, असू द्या. असं शेजाऱ्यांची पण कथा आहे मला म्हणायचं. कुणीच नाही हो, दोन मिनिटं फोन सुद्धा करू शकत नाहीत. जाऊ द्या, हेही माझे दुःखाचे कष्टाचे दिवस निघून जातील, निघून जाईल हा काळ, वेळ निघून जाईल, मोठी होतील माझी लेकरं. हीच माझ्या लेकरांनंतर मदत करतेली, बघतेली. हम्म. काय लोक बाया, बाईच बाईची दुश्मन आहे म्हणावं लागेल. हम्म. हा, दोन दोन महिने शाळा झालं बुडवली, वर्ष वाया गेलं की म्हणते ती. वर्ष? माझी मुलगी काय असं काय झालं, बारावीला आहे का वर्ष वाया जायला? अंगणवाडीत आहे, अंगणवाडीत ती अंगणवाडी, अंगणवाडी जिथं भात खायला जाते तिथं त्या शाळेतही. असं काय वर्ष वायाला जायला लागले? तिथं दोन मिनिटं ती झोका देऊ फोन करू शकत नाहीत, पोरगी रडायला लागली म्हणून. माझ्या मुलीनं माझ्या आईसारखं मदत केली का नाही? हा, दिवसभर झोका देत असते, ज्या ज्या वेळेस उठते त्या त्यावेळेस मीच काम करत असले तर बाहेर समजा, तू झोप मम्मी मी झोका देते, तू जेव मम्मी मी झोका देते, तुला लय त्रास होते ना, तुला लय परेशानी होते ना, असं म्हणतं हे माझं बाळ. दुसरे कोणीच मदतीला येत नाही, आपलीच लेकरं आपल्या मदतीला येत असते, सुख दुःखाच्या काळात येते. अशा त्या हो बाहेरच्या शेजारच्या शेजारच्याच बाया आहेत सगळ्या, त्या नाहीत करत मदत कधी सुद्धा. हम्म. ठीक आहे, thank you. Vlog subscribe करा, लाईक करा. आमच्या व्हिडिओला का लाईक करत नाहीत काय माहीत बाबा. हां, भले आमचे व्हिडिओ घरचेच आहेत, चांगले नाहीत, बरोबर आहे, पण मलाही टाइम भेटत नाही बाहेर जाऊन व्हिडिओ काढायला. आता तर लेकरं आहे ती, कसं करावा सांगा बरं? कुठं जाऊ उड्या मारायला व्हिडिओ काढायला?
हम्म? चांगले व्हिडिओ लोकांना बघू वाटत नाही तो. जे नागडे उघडे व्हिडिओ असतात ना तसलेच बघू वाटते, तसल्याला लाईक शेअर सबस्क्राईब जास्त आहेत. आपले व्हिडिओ चांगले बघू वाटत नाहीत लोकांना. आम्ही आमच्या पोरीस नाव, अरे व्हिडिओ काढणारे महिना महिनाभर तर नावावरच व्हिडिओ काढलेले आहेत लोकांनी.
सानवी
काय नाव ठेवायचं सांगा, कमेंट करून सांगा, काय नाव ठेवायचं काय नाव ठेवायचं. अरे आपलं बाळ आहे, आपण नाव ठेवा ना. लोकांना काय कमेंट करून विचारायचे तुम्ही नाव सांगा, सुचवा नाव सुचवा नाव सुचवा. किती जरी नाव सुचवलं तर आई वडील त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना जे आवडतं तेच नाव ठेवणार आहेत. तुमचे तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं हे नाव ठेवा, रोही ठेव, रोही ठेव, काय काय ठेव, ते ठेवणार आहेत. त्यातलं एक तरी नाव ठेवणार आहेत का ते?
आणि सानवी ठेवले आम्ही तर.
आम्ही आमच्या मनाने सानवी नाव ठेवले ते. आणि किती तीन तीन महिना महिनाभर नावावरच सुचवा मध्ये दोन दोन महिने नाव सांगा म्हणतात कमेंट करून. तिथं तर एकवीस दिवसाच्या आत ते बर्थ सर्टिफिकेट आणावं लागते ना, आणि बर्थ सर्टिफिकेट मध्ये लगेच नाव द्यावं लागतं मुलीचं, असं आहे ते.
आणि परत बर्थडे होणार आहे तिचा.
हा, तर ह्यांनी इकडून कोणीकडून बरं व्हिडिओ काढणारी म्हणते ते नाव सांगा कमेंटमध्ये नाव सांगा. बर्थ सर्टिफिकेट तो तर छापून लगेच येते की नाव एकवीस दिवसाच्या आत. काही व्हिडिओ काढतात काढणारे तर. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.